इयत्ता दुसरी, विषय खेळू करू शिकू. नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला खूप खेळावेसे वाटते, नवीन गोष्टी शिकाव्याशा वाटतात, छान छान वस्तू स्वतः तयार कराव्याशा वाटतात, गाणी म्हणावीशी वाटतात, हो ना? त्यासाठीच तर खेळू करू शिकू हे पाठ्यपुस्तक आपल्या हातात दिले आहे. या पाठ्यपुस्तकातील कार्यजगत या घटकातील व्यावसायिक व त्यांची कामे याविषयी आपण पाहणार आहोत. शेतीची कामे करणारा.
शेतकरी.
देशाचे रक्षण करणारा.
सैनिक.
मुलांना शिक्षण देणारा.
शिक्षक.
कपडे शिवणारा.
शिंपी.
रुग्णांवर उपचार करणारा.
डॉक्टर, वैद्य.
रुग्णांची सेवा करणारी.
परिचारिका.
घरे बांधणारा.
गवंडी.
विमान चालवणारा.
वैमानिक.
चपला शिवणारा.
चांभार.
लाकडापासून वस्तू बनवणारा.
सुतार.
रंग देणारा.
रंगारी.
मातीपासून वस्तू बनवणारा.
कुंभार.
अंतराळयान चालवणारा.
अंतराळवीर.
स्वयंपाक करणारा.
आचारी.
भाजी विकणारा.
भाजी विक्रेता.
केस कापणारा.
न्हावी.
सोन्याचे दागिने बनवणारा.
सोनार.
कपडे धुणारा.
धोबी.
सर्कशीत लोकांना हसवणारा.
विदूषक.
बांबूपासून वस्तू बनवणारा.
बुरुड.
बाग फुलवणारा.
माळी.
चित्र काढणारा.
चित्रकार.
नाव चालवणारा.
नावाडी.
जादूचे खेळ दाखवणारा.
जादूगार.
धन्यवाद.